आपण इथे सेफ आहोत का? मला सांगा, आपण इथे सेफ आहोत का? का इतकी दादागिरी सहन करायची आपण? कशाबद्दल यांचं हे ऐकून घ्यायचं आणि मार खाऊन घ्यायचा? हा इतका नालायक माणूस आहे, त्याला गाडीवर परमिशन नाही तरी लाल दिवा लावून फिरतो आणि त्याची इतकी आमच्या सोसायटीत दादागिरी वाढलेली आहे की प्रमाणाच्या बाहेर. हे का आपण मराठी लोकांनी सहन करायचं? ती आम्हाला बोलते की मराठी लोक, मी आता का बोलते ते जरा समजून घ्या. ती म्हणते इथले मराठी लोक अतिशय घाणेरडे आहेत, ते मासे खातात, मटण खातात. अरे ते आमचं खाणं आहेच, तू कोण बोलणारी? तुझा नवरा पण खातो, तुझ्या घरातले लोक अंडे खातात आणि तू आम्हाला बोलतेस.
तर काय मागणी आहे?
आमची आता मागणी आहे की त्याला सस्पेंड केलंच पाहिजे, त्याला अटक झालीच पाहिजे, त्याच्या त्याच्या गाडीवरचा त्याच्या गाडीवरचा लाल दिवा निघालाच पाहिजे.
माझ्या धीरांवरती जीवघेणा हल्ला झालेला आहे, त्यांना तीनशे सात कलम लागलंच पाहिजे आणि त्यांना अटक झालीच पाहिजे.
काल काय घडलं होतं?
काल त्यांनी हल्ला केला ना, जीवघेणा हल्ला केला त्यांनी.
तर आता काय भूमिका आहे तुमची? आता काय मागणी आहे तुमची? काय मागणी?
त्यांना अटक झाली पाहिजे.
ही जी आज काल घटना घडली आमच्या इथे, मला माहिती मिळाली, आमच्याकडे मेसेज आला तसा आम्ही पोलीस स्टेशनला रात्री तीनपर्यंत थांबलो, परंतु पोलिसांनी त्यांना स्टे प्रिंटआउट वेगळी काढली आणि सही करायसाठी वेगळा कागद दिला आणि आम्हाला सर्वांना बोलले तुम्ही जा, आम्ही गुन्हा दाखल करतो. परंतु सकाळी कळलं की गुन्हा दाखल झालाच नाही. नंतर मग आमदार साहेबांनी तिथे कॉल केला, रात्री कॉल केला सिनियर पी आय साहेबांना, देवडेकर मॅडम यांनी कॉल केला. त्याच्यामुळे सकाळी वाघमोडे साहेब आले, त्यांनी सहकार्य केलं. परंतु आमची मागणी आहे की त्याच्यावर तीनशे सातचा गुन्हा दाखल व्हावा, कारण जो व्यक्ती आहे फिर्यादी त्याला एवढं लागलं आहे की त्याला रुक्मिणीबाई हॉस्पिटलमधून कळव्याला पाठवलं, कळव्यावरून सायन हॉस्पिटलला त्याचा सी टी स्कॅनचा रिपोर्ट आलेला आहे की त्याला इंटरनल रक्तस्राव होतो आहे. म्हणजे क्लिअर असतानाही त्यांनी तीनशे सात त्याच्यावर दाखल झालेला नाही आहे, तर तो दाखल व्हावा. आणि परत हा जो व्यक्ती आहे याचा भाऊ आणि हा मंत्रालयामध्ये हा अधिकारी असल्यामुळे हा धमक्या देत फिरतो सर्वांना, मी मंत्रालयात आहे, पोलीस मेरा कोई कुछ नहीं कर सकता है. तो तिथे रिव्हॉल्वर काढायचा प्रयत्न करत होता, त्याची मिसेस त्याला अडवत होती. तो बोलतो तीन दिवसात सुटून येईल मी मर्डर केला तर, रिव्हॉल्वर आहे माझ्याकडे, मी गोळ्या मारेल.
काय मागणी आता तुम्ही?
आमची मागणी त्याच्यावर तीनशे सातचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्याला त्वरित सस्पेंड करण्यात यावं, कारण सरकारी अधिकारी आहे, रिव्हॉल्वर हे त्याला संरक्षणासाठी दिलेली आहे, लोकांना गोळ्या मारण्यासाठी रिव्हॉल्वर नाही आहे.
अटक नाही झाली तर पुढची भूमिका?
अटक जर झाली नाही, त्याला त्वरित अटक नाही झाली तर आम्ही डी सी बी साहेबांच्या कार्यालयावर मोर्चा घेऊन जाऊ. माय
कालचा हा दुर्दैवी प्रकार खरा घडला, त्याबद्दल आम्ही सगळे निषेध करतो त्या घटनेचा. आणि अशा प्रकारे एवढ्या सोसायटीमध्ये क्षुल्लक गोष्टीवरून एखादा माणूस जर काही भांडण सोडवायला गेला असेल आणि त्याला अशा प्रकारे जर मारहाण केली असेल तर कुठेतरी ही प्रवृत्ती वाढते आणि ही प्रवृत्ती कुठेतरी ठेचायला पाहिजे. आणि जर पोलिसांनी यामध्ये काल यांनी सांगितलं आता की पोलिसांनी सहकार्य केलं नाही तर पोलिसांनी पण हे गांभीर्याने घ्यायला पाहिजे होतं. कारण आता आपण जर बघतो अख्ख्या महाराष्ट्रात बीडची घटना बघतोय आणि मग अशा प्रकारे जर पोलिसांचं दुर्लक्ष झालं तर त्या घटनेचं मोठ्या घटनेत रूपांतर होतं. असं होऊ नये जेणेकरून आणि ह्या ज्या व्यक्तीला न्याय मिळाला पाहिजे, त्यांची परिस्थिती आता तब्येत पण अतिशय खराब आहे, त्यांना सायन हॉस्पिटलला ॲडमिट केलं आहे. तर आमची ह्या पोलीस डिपार्टमेंटला ही मागणी आहे की त्वरित त्यांना अटक करावी, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना पण त्यांच्या ह्या सगळ्या नागरिकांच्या सोबत राहील आणि आम्ही आंदोलन करूया.